इंद्रजाल ही वनस्पती मुख्य करून समुद्रात सापडते. या वनस्पतीला पानं नसतात, तर छोट्या छोट्या एकमेकांना चिकटलेल्या फांद्या असतात. वैज्ञानिक भाषेत तिला समुद्रपंखा म्हणूनही ओळखलं जातं. याचा उपयोग वास्तुदोषासाठी वापर केला जातो. वास्तुदोष निवारणासाठी याचा उपयोग केला जातो. घरातील तसेच कार्यालयातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी व सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी ही इंद्रजाल वनस्पती काम करते. बऱ्याच जणांना घराला किंवा व्यवसाय नजर लागू नये म्हणून याचा उपयोग केला जातो. नकारात्मक ऊर्जा घरात अथवा व्यवसायात आहे असे असेल तर ही वनस्पती लावली जाते. मुख्य दरवाजासमोर वनस्पती लावली जाते. त्याचा उपयोग, त्याचा विधी कशा पद्धतीचा आहे तेही सांगितलं जातं. सिद्धीकरण करून दिलं जातं. अतिशय दुर्मिळ अशा वनस्पतीला नित्यनियमाने पूजा केल्यास भरभराट होते. जे कार्य करते त्या कार्यामध्ये यश येतं. 41 दिवस या वनस्पतीची पूजा असते. काही मंत्र आहेत, काही उपचार आहेत, ते पूर्णपणे तुम्हाला सांगितले जातात. ज्या मंडळींना अशा पद्धतीची इंद्रजाल वनस्पती हवी आहे त्यांनी मला मेसेज करा किंवा वरती मी नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती मेसेज करू शकता. पूर्णपणे माहिती देण्यात येईल. याबरोबर अजून काही वस्तू दिल्या जातात आणि तुमच्या पत्रिकेनुसार उपाय देखील सांगितले जातात.